मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Jarange Patil मुंबईला निघणार त्याच्या एक दिवस आधी माध्यमांशी बोलताना त्यांनी फडणवीसांवर एक आरोप केला. त्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू झाली. Jarange म्हणाले, फडणवीस हे EknathShinde आणि अजितदादांना काम करू देत नाही, मराठा अधिकाऱ्यांनाही अडचणीत आणलं जाते. Manoj Jarange Patil यांच्या याच दाव्याची उकल करण्याचा प्रयत्न आजच्या भागात करूया. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. पहिल्यांदा समजून घेऊ की जरांगेंचा दावा काय आहे. एका पत्रकाराने मनोज जरांगेंना प्रश्न विचारला की तुम्हाला आश्वासन हे एकनाथ शिंदेंनी दिलं, आत्ताही EknathShinde, AjitPawar हे मराठा नेते सत्तेत आहेत, मग तुम्ही फडणवीसांनाच का टार्गेट करता? यावर त्यांचं उत्तर होतं, फडणवीस हे शिंदे आणि अजितदादांना काम करू देत नाही, मराठा अधिकाऱ्यांनाही अडचणीत आणलं जात आहे. जरांगेंचा दावा आहे की मराठ्यांच्या आमदार आणि मंत्र्यांना सुद्धा काम करू दिलं जात नाही. एक प्रकारे फडणवीस कसे मराठा विरोधी आहेत हेच सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जे भाजपमधील मराठा नेते आज आंदोलनावर किंवा Jarange पाटलांवर टीका करत आहेत ते फडणवीसांच्या दबावामुळेच करत आहेत. दंगली पेटवण्यासाठीचं त्यांचं हे षडयंत्र आहे असं मत जरांगेंनी मांडलं. जर फडणवीस मराठा विरोधी नसते तर त्यांनी अंतरवाली सराटीत आंदोलकांवर टाकलेले गुन्हे मागे घेतले असते, ते त्यांनी शब्द देऊन सुद्धा केलं नाही. जर ते आंदोलनाच्या मराठा आरक्षणाच्या विरोधात नसते तर त्यांनी मीडियाशी बोलताना आम्ही ओबीसीच्या पाठीशी उभं राहू असं वक्तव्य केलं नसतं. फडणवीसांना पत्रकारांनी आंदोलक मुंबईत येणार आहेत असा प्रश्न विचारल्यावर पोलीस बघून घेतील हे उत्तर त्यांनी का दिलं? त्यांना आंदोलकांना भीती दाखवायची आहे का? असे अनेक दाखले देत फडणवीस हे मराठा नेत्यांच्या आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे असा दावा Jarange पाटलांनी केला. मंडळी, Jarange पाटलांनी फडणवीसांवर केलेला हा आरोप खूप मोठा आहे आणि पहिल्यांदाच फडणवीस विरुद्ध मराठा नेते असा तर्क कोणीतरी मांडला आहे. कारण आजवर कोणत्याही नेत्याने मी मराठा आमदार, मंत्री किंवा उपमुख्यमंत्री असल्यामुळे माझं ऐकलं जात नाही असा आरोप केलेला नाही. स्वतः EknathShinde किंवा अजित पवारांनीही असा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष उल्लेख केलेला नाही. मग Manoj Jarange Patil हे विधान करून काय साध्य करण्याचा प्रयत्न करतायत हेच आपण समजून घेऊया. पहिली शक्यता, आजपर्यंत Jarange पाटलांनी कोणत्याही मराठा नेत्याला टार्गेट करण्याचं टाळलं आहे, मग तो भाजपचा असो किंवा मग महायुतीचा. कारण मराठा नेत्याला दोष देऊन त्यांना मराठ्यांच्यात फूट पडेल ही भीती आहे. त्यामुळे नारायण राणे असो किंवा इतर महायुतीचा मराठा नेता, Jarange पाटलांवर काही बोलला तरीही त्यांनी त्याला तेवढ्या ताकदीने विरोध केला नाही. त्यामुळे जेव्हा कुणी EknathShinde किंवा अजित पवारांवर प्रश्न विचारेल त्यावेळी त्याला बगल देण्यासाठी जरांगेंनी हे विधान केल्याची शक्यता आहे. दुसरी शक्यता, आंदोलनापूर्वी फडणवीसांना अंतर्गत विरोधाचाही सामना करावा लागेल अशी योजना कदाचित Manoj Jarange Patil यांची असावी. कारण ते फक्त फडणवीसांवर टीका करून थांबले नाहीत, तर त्यांनी EknathShinde आणि अजितदादा यांचं तोंड भरून कौतुकही अंतरवाली सराटीतून निघताना केलं. भाजपला किंवा सत्तेचे केंद्रबिंदू असलेल्या फडणवीसांना महायुतीतूनच विरोध व्हावा यासाठी Jarange पाटलांची ही रणनीती असल्याची शक्यताही नाकारता येत नाही. तिसरी शक्यता, फडणवीसांच्या ओबीसी कार्डला उत्तर देण्यासाठी जरांगेंनी खेळलेलं हे मराठा कार्ड असू शकतं. Jarange पाटलांच्या आंदोलनानंतर भाजपने निवडणुकीत devendra fadnavisanना ओबीसी चेहरा किंवा बहुजन चेहरा दाखवण्याचा प्रयत्न केला होता. बऱ्याच राजकीय विश्लेषकांनी विधानसभेच्या विजयामागचं भाजपचं हे धोरण कामाला आल्याचं म्हटलं आहे. आंदोलनाला आणि ओबीसीतून आरक्षणाला विरोध करण्यासाठी जेव्हा भाजप ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही ही भूमिका घेईल तेव्हा सत्तेतल्या इतर मराठा नेत्यांचा त्याला पाठिंबा मिळू नये, त्याचमुळे सर्वपक्षीय मराठा नेत्यांचा पाठिंबा आंदोलनाच्या पाठीशी ठेवण्यासाठी सुद्धा Jarange पाटलांनी हे विधान केलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. चौथी शक्यता, आपण मराठा नाही हा devendra fadnavisanना न्यूनगंड आहे असे मत एकदा महाराष्ट्र टाइम्सचे संपादक पराग करंदीकर यांनी एका मुलाखतीत मांडले होते. त्यासाठी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्याचं काम फडणवीसांनी केलं होतं. आपण ब्राह्मण आहे म्हणून आपल्यावर कायम शंका घेतली जाते, ही खंत स्वतः फडणवीसांनीही बोलून दाखवली आहे. फडणवीसांची हीच दुखती नस दाबून आपल्या मागण्या मान्य करून घेण्याची Jarange पाटलांची रणनीती असू शकते. पण शेवटी या सर्व शक्यता आहेत. भाजपचे नेते सध्या तरी फडणवीसांनी मराठा आरक्षणासाठी मेहनत घेतली हे सांगत आहेत. मराठा समाजाला शिक्षणात शिष्यवृत्ती मिळावी याकरिता बार्टीसारखी योजना आणली हे अधोरेखित करत आहेत. व्यवसायासाठी अण्णासाहेब Patil आर्थिक मागास विकास महामंडळ हे devendra fadnavisanनीच सुरू केलं याचाही दाखला ते देत आहेत. सोबतच Jarange Patil हे पवारांची भाषा बोलतात, ते मुद्दाम फक्त फडणवीसांनाच टार्गेट करतात. याच लाईनवर भाजप जरांगेंना विरोध करताना दिसत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? Jarange Patil यांच्या फडणवीस मराठा नेत्यांना काम करू देत नाही या दाव्यात किती तथ्य आहे? कमेंट करून सांगा. आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.